लोखंडी गेटच्या पाईपमध्ये एक हरणाचं पिल्लू अडकलं होतं. तेव्हा शेजारी असणारी आई अडकलेल्या पिल्लाला मदत करणाऱ्या व्यक्तीवर हल्ला करायची. स्वतः आईच असं का करायची? ज्या ज्यावेळी त्या हरणाच्या पिल्लाला बाहेर काढण्यासाठी व्यक्ती पुढे जायची त्या त्यावेळी ही आई त्या व्यक्तीवर हल्ला करून त्यांना अडथळा आणायची. आई नेमकं असं का करायची आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, लोखंडी गेटच्या पाईपमध्ये एक हरणाचं छोटंसं पिल्लू अडकलं होतं. तेव्हा शेजारी असणारी आई त्या पिल्लाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला ते शक्य होत नव्हतं. त्यावेळी आई हतबल झालेली तुम्हाला पाहायला मिळते, अस्वस्थ झालेली तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तेव्हा शेजारी जाणारा व्यक्ती हा सर्व प्रकार पाहतो आणि त्या अडकलेल्या पिल्लाची मदत करण्याचं ठरवतो. सोबत मित्रालाही घेऊन जातो. त्याला माहिती होतं एकाने काही मदत करता येणार नाही, त्यासाठी तो एक सोबत मित्र घेऊन जातो. पुढे दोघेही मित्र त्या हरणाचं पिल्लू जिथे अडकलं होतं त्याच्याजवळ जातात आणि त्या हरणाच्या पिल्लाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. त्याचवेळी नेमकं ही आई त्या दोघा मदत करणाऱ्या व्यक्तीवर हल्ला करते आणि त्या पिल्लाला मदत होऊ देत नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, ज्या ज्यावेळी दोन व्यक्ती त्या हरणाच्या पिल्लाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात त्या त्यावेळी ती हरिण आई त्यांना मदत करू देत नाही. असं आई का करते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, मदत करणाऱ्या गेलेल्या व्यक्तीचा हेतू चांगला होता, पण ही आईस कोण समजावून सांगणार? काही वेळाने मात्र ही दोघे जण पुन्हा एकदा त्या पिल्लाची मदत करण्यासाठी पुढे सरकतात. त्यावेळी देखील ही आई खूप आक्रमक होते आणि पुन्हा एकदा त्या दोघांवरती हल्ला करते. त्यामुळे वारंवार होणाऱ्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी अखेर या दोघांनी त्या गेटचा दरवाजा बंद केला आणि आईला गेटच्या बाहेर ठेवलं. गेटच्या बाहेर ठेवल्यानंतर मात्र आईकडे काहीच पर्याय नव्हता. आई हताशपणे नुसतं पाहत बसली होती. अखेर त्या दोघांनी त्या गेटमधून त्या हरणाच्या पिल्लाला कोणतीही इजा न होता त्याला सुखरूपरित्या बाहेर काढलं. आई त्या दोघांवरती हल्ला यासाठी करत होती कारण की तिला भीती वाटत होती की माझ्या पिल्लांना ही दोघं काहीतरी त्रास देतील किंवा कोणती तरी इजा करतील. या हेतून आईनं त्या दोघांना मदत करू दिली नाही. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रचंड viral होत आहे. त्या पिल्लाला त्या गेटमधून सुखरूप बाहेर काढल्यानंतर या दोघांनी त्या गेटचा दरवाजा उघडताच ते पिल्लू टनाटन उड्या मारत आपल्या आईकडे धाव घेतं. आई देखील पिल्लाकडे धाव घेते आणि अखेर आई व हे चिमुकलं जंगलाच्या दिशेने पळून जातं. मित्रांनो, त्या व्यक्तीचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. आईचा वारंवार होणारा हल्ला झुगारून त्या व्यक्तीने अडकलेल्या पिल्लाला त्या गेटमधून सुखरूपरित्या बाहेर काढलं. मित्रांनो, असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, माझं नाव सचिन लोहार आहे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.